नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, 8वी NMMS स्कॉलरशिपची परीक्षा फक्त 13 ते 14 दिवस राहिलेली आहे. या कमी कालावधीमध्ये चांगल्या प्रकारे मार्क मिळवण्यासाठी आमच्या चॅनलमधील प्लेलिस्टमध्ये जाऊन त्यामध्ये NMMS स्कॉलरशिपचे भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या व्हिडिओचा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि चांगले मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये जे 8वी NMSच्या मॅट पेपरमधील 7वं प्रकरण आहे भौमितिक आकृत्या, त्यामधील क घटक आहे सांकेतिक अंक ओळखणे, यावर आधारित आपण 5-6 उदाहरण आपण सोडवून घेणार आहोत. त्यामधील पहिलं उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो 91 कंसामध्ये 27 37, त्यानंतर 21 कंसात 32 आणि 85, 79 डॅश 41 अशा प्रकारचं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या डॅशच्या ठिकाणी या चार पैकी कोणती संख्या आहे ते आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे उदाहरण सोडवण्यासाठी मग काय करायचं, या दोन्हीवर काहीतरी प्रक्रिया करून, म्हणजे या दोघींची काय केलेली असेल बेरीज करून त्याला निम्म केलेलं असेल, किंवा या दोन संख्यांची बेरीज करून या ठिकाणी कंसात दिलेली असेल, किंवा या दोन संख्यांची वजाबाकी करून आलेल्या उत्तराची निमपट या ठिकाणी कंसामध्ये दिलेली असते. तर अशा प्रकारच्या प्रक्रिया आपल्याला या उदाहरणामध्ये करून बघायच्या आहेत. तर सुरुवातीला आपण काय करू, मग 91 आणि 37 या दोन संख्यांची वजाबाकी करू. 91 मधून 37 गेल्यानंतर किती राहतात, 11 मधून 7 गेल्यानंतर 4, हातचाला 1, 9 मधून 4 गेल्यानंतर किती राहतात, 5 राहतात. मग आलेलं उत्तर किती आहे, 54 आहे आणि कंसात दिलेली संख्या किती आहे, 27 आहे. म्हणजे आलेल्या उत्तराला काय केलेलं आहे या ठिकाणी 2 न भागलेलं आहे, म्हणजे निम्म केलेलं आहे. 54 भागिले 2 या ठिकाणी किती येणार आहे, 27 येणार आहे आणि कंसामध्ये आपल्याला 27 दिलेला आहे. मग या ठिकाणी बघा 21 आणि 85 आहे, या दोन संख्यांची वजाबाकी करायची. 85 वजा 21 किती राहतात बघा, 5 मधून 1 गेल्यानंतर 4, 8 मधून 2 गेल्यानंतर 64 भागिले, याला पण आपण 2 भागिले करू. 64 भागिले 2 किती येणार आहे, 64च्या निम्म 32 येणार आहे, म्हणून या ठिकाणी कंसामध्ये 32 दिलेला आहे. मग सेम अशाच प्रकारे आपलं उत्तर काढण्यासाठी सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, या दोन संख्यांची वजाबाकी करायची आहे. 79 वजा 41 किती राहतात, 9 मधून 1 गेल्यानंतर 8, 7 मधून 4 गेल्यानंतर 3 राहतात. मग याला पण भागिले 2 करायचं. 38 भागिले 2 किती येणार आहे, 38च्या निम्म किती येणार आहे, 19 येणार आहे. मग अशा प्रकारे या ठिकाणी कोणती संख्या येणार आहे, 19 ही संख्या येणार आहे. पर्याय क्रमांक 3 19.
चला विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे 2 नंबरचं उदाहरण या ठिकाणी आपण सोडवू. 23 कंसात 37 51, 65 कंसात 46 27, 29 डॅश 53. अशाच प्रकारे या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, या दोन संख्यांची बेरीज करायची आहे. आपण या ठिकाणी काय केलं, वजाबाकी केलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, या दोन संख्यांची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे. 23 अधिक 51 किती येणार आहे, 3 आणि 1 4, 5 आणि 2 7, 74. मग या ठिकाणी किती आहे, 37 आहे. बरोबर 74च्या निम्म केल्यानंतर म्हणजे त्याला भागिले 2 केल्यानंतर किती येणार आहे, 37 येणार आहे. अशा प्रकारे कंसातली संख्या या ठिकाणी 37 आहे. या ठिकाणी वजाबाकी करून भागिले 2 केलं तर या ठिकाणी बेरीज करून भागिले 2 करायचे, एकदम सोपं आहे. 65 अधिक 27 किती होतात, 7 आणि 5 12, हातचाला 1, 3 आणि 6 9, 92 होतात. 92 भागिले 2 केल्यानंतर किती होतात, बे एक बे 46. 92 भागिले 2 केल्यानंतर किती येते उत्तर, 46. अशा प्रकारे कंसात 46 दिलेला आहे. सेम अशाच प्रकारे या दोन संख्यांची बेरीज आपल्याला या ठिकाणी करायची आहे. 29 अधिक 53 बरोबर 9 आणि 3 12, हातचाला 1, 6 आणि 2 8, 82 आलेला आहे, भागिले 2. मग 82च्या निम्म किती येणार आहे, 41 येणार आहे. पर्याय क्रमांक 1 41. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 3 नंबरचं उदाहरण आहे. 27 कंसात 34 आणि 64, 343 कंसात 75, 125, 8 कंसामध्ये डॅश आणि 512. विद्यार्थी मित्रांनो, या जर संख्याचं चांगल्या प्रकारे निरीक्षण जर केलं तर आपल्या अशा लक्षात येते की हा 3चा घन आहे, हा 4चा घन आहे, हा 7चा घन आहे, हा 5चा घन आहे, हा कितचा घन आहे मग 2चा घन आहे. बघा या ठिकाणी 7चा घन या बाजूला दिलेला आहे, 5चा घन या बाजूला दिला आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी 4चा घन उजव्या बाजूला, 3चा घन डाव्या बाजूला. मग सेम आपल्याला असाच विचार करायचा आहे. 8 कितीचा घन आहे, 2चा, म्हणून हे लिहायचं आहे डाव्या बाजूला. त्यानंतर 512 कितीचा घन आहे, 8चा घन आहे, म्हणून हे लिहायचं उजव्या बाजूला. अशा प्रकारे उत्तर किती येणार आहे, 28 उत्तर येणार आहे. पर्याय क्रमांक 1 28. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 4 नंबरचं उदाहरण बघूया. 235 कंसात 648, त्यानंतर 413, 809 कंसात 1321, 512, 136 कंसामध्ये डॅश आणि 325. तर या ठिकाणी या रिकाम्या जागेमध्ये कोणती संख्या येईल ते या ठिकाणी आपल्याला काढायची आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एकदम साधं सोपं आहे. 235 आहे, या ठिकाणी 413 आहे. मग या दोघांची फक्त या ठिकाणी बेरीज करून या कंसामध्ये मधली संख्या दिलेली आहे, फक्त बेरीज करायची आहे. या दोन संख्यांची या ठिकाणी फक्त बेरीज करून दिलेली आहे.
235 आणि 413, 235 अधिक 413 बरोबर 3, 3 आणि 5 किती होतात? 8 होतात. 3 आणि 1 4, 2 आणि 4 6. अशा प्रकारे 648 ही कंसातली संख्या दिलेली आहे. म्हणजे फक्त या दोघांची बेरीज करायची आहे आणि मध्ये लिहायची आहे. 809 आणि 512, 809 अधिक 512 बरोबर. या ठिकाणी बघा 9 आणि 2 11, हा चाला 1, 1 आणि 1 2, त्यानंतर 8 आणि 5 13, 1321. या ठिकाणी कंसातली संख्या 1321. फक्त या दोघांची बेरीज केलेली आहे आणि कंसात दिलेली आहे. सेम आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, या दोन संख्यांची बेरीज करून कंसामध्ये लिहायची आहे. 136 अधिक 325. फक्त या दोन संख्यांची काय करायची आहे आपल्याला, बेरीज करायची आहे. 6 आणि 5 11ला 1, हा चाला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 1 आणि 3 4. या ठिकाणी 461 आलेला आहे. 461 पर्याय क्रमांक 4. या ठिकाणी फक्त दोन संख्येची बेरीज करून कंसामध्ये दिलेली आहे. त्यानंतर बघा 5 नंबरचं उदाहरण विद्यार्थी मित्रांनो, 413 51 362, 352 कंसामध्ये 34 318, त्यानंतर 421 कंसामध्ये डॅश आणि 216. या ठिकाणी सुद्धा एकदम सोपी आयडिया वापरलेली आहे. या ठिकाणी काय केले आपण, या दोन संख्यांची बेरीज करून कंसामध्ये दिलेली आहे. तर या ठिकाणी सुद्धा एकदम साधं सोपं तिथं बेरीज केलेली आहे, या ठिकाणी वजाबाकी केलेली आहे. 413 मधून 362 वजा करायचे आहेत. 413 वजा 362. चला बघा इकडं 3 मधून 2 गेल्यानंतर किती राहतात, 1 राहतात. त्यानंतर 1 मधून 6 वजा करता येत नाहीत म्हणून 11 मधून 6 गेल्यानंतर किती राहतात, 5 राहतात. हात चाला 1, 4 मधून 4 गेले 0 राहिले, मग 0 लिहायची काय गरज नाही. 51 उत्तर आलेले आहे. कंसामध्ये किती आलेलं आहे, 51 उत्तर आलेलं आहे. तशाच प्रकारे आपण 2 नंबरची प्रक्रिया करू. 352, 352 वजा 318 बरोबर. चला इकडे 12 मधून 8 गेल्यानंतर किती राहतात, 4 राहतात. हात चाला 1, 5 मधून 1 आणि 1 2 गेले किती राहतात, 3 राहतात. त्यानंतर 3 मधून 3 गेले 0, लिहायची आवश्यकता नाही, 34 राहिलेले आहेत या ठिकाणी, 34. सेम अशाच प्रकारे आपल्याला 421 मधून 216 वजा करायचे आहेत. 421 वजा 216. चला वजाबाकी करायची आहे फक्त. 1 मधून 6 जात नाहीत म्हणून काय करायचं, 11 मधून 6 गेले 5 राहिले, हात चाला 1, 2 मधून 2 गेले 0 राहिले, त्यानंतर 4 मधून 2 गेले 2 राहिले, 205. अशा प्रकारे किती आलेलं आहे उत्तर, 205. पर्याय क्रमांक 2, 205. चला विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 6 नंबरचं उदाहरण बघूया. 78 कंसात 55 32.
त्यानंतर 47, 40 आणि 33, 64 डॅश 12. या ठिकाणी आपल्याला रिकाम्या जागेमध्ये कोणता अंक येईल ते आपल्याला काढायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एकदम साधी सोपी आयडिया या ठिकाणी वापरलेली आहे. या दोन संख्यांची बेरीज करायची आणि परत आलेल्या उत्तराला काय करायचं, 2 न भागायचं, म्हणजे संख्या निम्मी करायची. 78 अधिक 32, 78 अधिक 32 बरोबर किती येणार आहे? 8 आणि 2 10, हा चाला 1, 7 आणि 1 8 आणि 3 11, 110 आलेला आहे. 110ला 2 न भागायचं म्हणजे संख्या निम्मी करायची, किती येणार? 55 येणार आहे. म्हणून कंसामध्ये 55 दिलेला आहे. सेम अशाच प्रकारे काय करायचं आपल्याला, या दोघांची बेरीज करायची आहे. 47 आणि 33, 47 अधिक 33 किती येणार आहे? 7 आणि 3 10, हातचाला 1, 5 आणि 3 8, अशा प्रकारे 80 आलेला आहे. 80 भागिले 2 किती येणार आहे? 40. अशा प्रकारे कंसामध्ये किती दिलेला आहे? 40 दिलेला आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, 64 अधिक 12, 4 आणि 2 6, 6 आणि 1 7, 76 भागिले 2 किती येणार आहे? मग 76च्या निम्म केल्यानंतर किती येणार आहे? 38 येणार आहे. पर्याय क्रमांक 4 38. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे 8वी NMMS स्कॉलरशिपचे व्हिडिओ पाहण्यासाठी Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.